नमस्कार मी आकाश झालटे मराठी वन न्यूज चॅनल वर आपले हार्दिक स्वागत आहे चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी एकता मित्र मंडळातर्फे भव्य शिवजयंती उत्सवाचं आयोजन टिटवाळ्यातील आर के नगर येथील एकता मित्र मंडळातर्फे भव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलेलं आहे त्या निमित्ताने महिलांसाठी भव्य हळदी कुमकुम समारंभाचे देखील आयोजनही करण्यात आल्याची माहिती एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महेश मारुती साळुखे यांनी दिली आहे यामध्ये प्रामुख्याने बुधवार दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी रात्री बारा ते साडे बारा वाजेच्या दरम्यान महाराजांच्या शिवजन्मोत्सव निमित्त भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे तसेच गुरुवारी एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडे चार वाजेच्या दरम्यान ते दुर्गाडी किल्ला कल्याण येथे मशाल ज्योत दौडचे आयोजन करण्यात आलंय सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना साडेनऊ ते दहा वाजेच्या दरम्यान शिवज्योतीचे आगमन तसेच शिवज्योत पूजन आणि पुष्पहार दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल भाषण पोवाडे दुपारी बारा ते चार वाजेच्या दरम्यान महिला व लहान मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन सायंकाळी पाच ते सात वाजेच्या दरम्यान महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ सायंकाळी सात ते नऊ वाजता लहान मुलांचे सांस्कृतिक आयोजन व येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारंभ रात्री अकरा वाजता सुस्वर भजनाचा कार्यक्रम असे नियोजन करण्यात आलेले तरी सर्वांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन मंडळातर्फे करण्यात आहे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद